मित्रांनो, आज आपण निफ्टीचं वीकली अनालिसिस करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि तुम्ही इथे पाहू शकता ह्या काही लेव्हल आहे, तर ह्या लेव्हल किती ॲक्युरेट काम करता तुम्ही एक्झॅक्टली परफॉर्मन्स यांचा इथे पाहू शकतात मित्रांनो, की या परफेक्टली लेवल आपल्या इंट्राडेमध्ये वर्क करतात. निफ्टीमध्येच झालेल्या आहे का, तर बँक निफ्टीमध्येही तुम्ही पाहू शकतात मित्रांनो, ह्या लेवल किती ॲक्युरेट आपल्याला इथे परफॉर्मन्स करताना दिसतं. ह्या लेवल कुठे मिळणार आहे? आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि कधी तुम्हाला यांना क्रॉस चेकही करायचं असेल तर तुम्ही टेलिग्रामलाही चेक करू शकता. अन्यथा तुम्ही मागच्या अनालिसिसचा व्हिडिओ पाहून त्यामध्ये ज्या लेवल दिलेल्या होत्या त्या लेवल लावून ह्या वीकमध्ये मार्केटने त्या लेवलला कशा प्रकारे रिस्पेक्ट दिलाय तेही पाहू शकता. पण आता येणाऱ्या वीकमध्ये आपल्याला काय पाहायचं आहे, निफ्टी कशा प्रकारे परफॉर्मन्स करेल, चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, इथे निफ्टीचा वन वीकचा चार्ट पॅटर्न लावलेला. तर वन वीक का बरं लावलाय, कारण ओव्हरऑल मार्केट फुल बेरिश आहे मित्रांनो. इथे पहा, तुम्ही पाहिलं असेल तो लोअर लो बनवत चार्ट हा खालच्या दिशेला जातोय. टोटली मार्केट इथे बेरिश झोनमध्ये आलेला आहे आणि शेवटचा सपोर्ट हा आहे की त्या ठिकाणी मार्केट सपोर्ट घेत आहे बावीस हजार सातशे ते बावीस हजार आठशेचा. तो कधी ब्रेक झाला तर अजून तुम्हाला फर्दर फॉल पाहायला मिळेल, कारण इथून जेव्हा ब्रेकआउट झालं तर मार्केट हे वन वे मूव्ह करत वरच्या साईडला गेलो होतं. म्हणून आता कधी त्याच लेवलला कधी ब्रेक केलं तर इथून मार्केट खाली येताना आपल्याला दिसू शकतं. आता सिमिलर इथे मी वन डेचा चार्ट पॅटर्न लावला, इथे पण आपल्याला लोअर लो बनताना दिसत आहे. आणि आता भरपूर जण तुम्हाला काय सांगतील मित्रांनो की इथे काइंड ऑफ मार्केट खाली आलं, इथे एकदा सपोर्ट घेतला, बाउन्स बॅक घेतला, परत खाली आला, आता परत इथे सपोर्ट घेऊन वरती जाऊ शकतो, जाऊ शकतं नो डाऊट, पण कोणतेही प्राइस ॲक्शनमध्ये इथे कन्फर्मेशन नाही आहे मित्रांनो. आणि तुम्ही एक नोटीस केलं असेल, मार्केट वर ओपन होतं आणि खाली येऊन जातं, हे दर टायमाला होतंय, त्यामुळे बाईंगवाले ट्रॅप होत आहे मित्रांनो, कॉलवाले ट्रॅप केले जात आहे. तर या ठिकाणी आपली सिंपल स्ट्रॅटर्जी काय राहणार आहे की बावीस हजार आठशे आणि बावीस हजार सातशे ही रेंज आहे, याला जोपर्यंत खालच्या साईडला ब्रेक करत नाही तोपर्यंत नव्याने सेल करायचं नाही. आता इथे सेल करणं पण रिस्की आहे, म्हणून सातशेच्या खाली मार्केट जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्याला नव्याने सेल करायचं नाही. पण बाय कधी करू शकतो, तेवीस हजार दोनशे ते तेवीस हजार तीनशेच्या वरती आपण इथे बुलिश ट्रेड घेऊ शकतो, कारण मार्केट वर ओपन होत आहे, खाली येतं. इंट्राडेच्या लेवल आपण काढणार आहे, पण मी ओव्हरऑल तुम्हाला व्ह्यू सांगतोय की ह्या ज्या रेंजला ह्या लक्षात ठेवायचा आणि याच्यानंतरच आपण एक पोझिशनल ट्रेड इथे घ्यायचा आहे, कारण आता तो क्रुशल लेवलला इथे तो सपोर्ट घेऊन बाउन्स बॅक करतो का इथून ब्रेक होईल याचं प्राईजमध्ये अजून कन्फर्मेशन आलेलं नाहीये, हे लक्षात ठेवायचं. आता इंट्राडेसाठी आपल्या लेवल काय असणार आहे ते आपण पंधरा मिनिटाच्या चार्टवर जाऊन पाहूया. तर मित्रांनो, इथे पंधरा मिनिटाचा चार्ट पॅटर्न लावलाय आणि सर्वात पहिले आपल्याला एक सपोर्ट पाहायला मिळतोय की तो हालीमध्ये आहे मित्रांनो. आता लास्ट टाइम तिथे घेतलेला आहे, त्या रेंजला आपण इथे मार्क करून घेतलंय. पण आता खालचा सपोर्ट आपल्याला पाहिजे तर आपल्याला चार्टला थोडंसं मिनिमाइज करावं लागेल आणि चार्टवर मागे जावं लागेल की केव्हा ह्या प्राइसच्या खाली मार्केटने ट्रेड केलेलं होतं. मी नेहमी सांगतो की आपल्याला प्रिव्हियस लेवल कामात पडतात, त्याच्यासाठी आपण नेहमी चार्टला मागे जाऊन पाहायला हवं. आणि आता ह्या लेवल आपल्याला कधी पाहायला मिळत आहे, की या आहे इलेक्शनच्या दिवसाच्या मित्रांनो, जेव्हा इलेक्शनचा रिझल्ट आलेला होता तेव्हा ह्या ह्या लेवलच्या खाली ट्रेड केलं होतं. मग त्याच्या खालच्या लेवल आपल्याला कुठे पाहायला मिळत आहे, कधी तुम्ही इथे पाहिलं तर आपल्याला इथे पहिल्यांदा ह्या लेवल इथे पाहायला मिळत आहे की त्याच्या खालची ही एक लेवल आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे एक ही लेवल पाहायला मिळते. तर या प्रकारे आपण इथे लेवल काढून घेतल्या मित्रांनो की पुढचे सपोर्ट कोणते राहणार आहे, बरोबर आहे. लेवल का हव्या तुम्हाला माहिती, कारण आपल्याला क्लॅरिटी येते ट्रेड करण्यासाठी की केव्हा आपण बाय करायचं, केव्हा आपण सेल करायचं किंवा केव्हा आपण आपलं टार्गेट बुक करायला हवं किंवा स्टॉप लॉस ट्रेल करायला हवं. आता या खालच्या लेवल झाल्या, वरच्या लेवलसाठी आपल्याला काय पाहायचं आहे की मार्केट कधी इथून बाउन्स बॅक घेतलं तर कुठे थांबू शकतं. तर सर्वात पहिली लेवल ही आहे, त्यानंतर पुढची लेवल आपल्याला या ठिकाणी इथे पाहायला मिळते आणि याच्याही वरती कधी मार्केट आपल्याला जाताना दिसलं तर ही इंट्राडेसाठी शेवटची लेवल आहे. तर ह्या लेवलची ॲक्युरेसी तुम्हाला कसे समजणार आहे, तर तुम्हाला मी तर सांगितलं की टेलिग्रामला जॉईन होऊन तुम्ही पाहू शकता, नाही तर ह्या लेवल तुम्ही चार्टवर लावा मित्रांनो आणि पहा की सोमवार मंगळवारमध्ये ह्या लेवल कशा प्रकारे परफॉर्मन्स करता आहे, कारण तोपर्यंत तुम्ही लावणार नाही आणि तोपर्यंत तुम्ही क्रॉस चेक करणार नाही, तोपर्यंत तुम्हाला लेवलची ॲक्युरेसी इथे समजणार नाही. डेलीच्या लेवल अपडेटसाठी टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकतात आणि अशाच प्रकारचा कधी व्हिडिओ आणि कंटेंट तुम्हाला आवडतंय मित्रांनो तो व्हिडिओला लाईक शेअर कमेंट नक्की करा. मी भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.